आज मालकीन घरी नाहीये. ती मालकीन सरले पसारा करून गेलेले, तेवढं कामावर मला बाहेर जायचंय. ये लवकर. काय या कामवाल्यांचं खरं नाही राहत.
काय साहेब फोन करून बोलावत्या?
बोलवता म्हणजे मालकीन घरी नाही ना.
मग फोन करून बोलावता का? बाकीचे काम सोडून यावं लागतं मला. घरदार आहे का नाही? पगाराच्या वेळेस नाही म्हणणार की बाई धर तुझा पगार.
मी काय म्हणतो ऐक ना, मालकीन घरी नाही, सगळा बंदोबस्त तुला करायचा माझा आज.
पसारा घालून ठेवला असेल मालकींनी.
हा मग तो पसार आवर ना.
आवरते. पगाराला असा फोन करत जा, लवकर येऊन पगार घे.
हा लवकर येईन पगार घे. लव म्हणजे काय लवकर?
पगार घ्यायला ये असं.
मला वाटलं लवकर करू का काय असं.
नाही, आता वरतून खाली सुरुवात करू का खालून सुरुवात करू कामाला?
खालून कर ना.
आले मी करून.
या कमर आहे, बाप रे बाप. थोडा ट्राय मारावा असं वाटतंय, कारण आज बायकोही घरी नाही. अवघीला घेऊ पट्ट्यात आज असं वाटतंय.
काय बघू राहिला काय ना आज म्हातारा.
ए कमला, पाणी आण ना.
आणते साहेब, धरा साहेब, सुकलं नाही घर.
या सगळं ओलं आहे. मी काय म्हणतो, अरे मी काय म्हणतो ऐक ना,
हा ना, असा हात धरून.
आदरून मी तुला सांगतो काहीतरी. या काही अंगठी लय छान आहे का तुझी?
माझ्या नवऱ्याने केलेली.
नवऱ्याने केली? मी याच्यापेक्षा भारी दिली असती, तू सोन्याची दिली असती.
मला
हा मी काय चांदीची घालती तू.
का बरं सोन्याची दिली असती मला?
हा मग मी काय म्हणतो ऐक ना, आज मालकीन काय घरी नाहीये. पाणी पिऊ का?
प्या पाणी.
पाणी नको सुटायला पाहिजे माझं. थोडं बस ग, गप्पा मार.
नका, मालकीन येईल म्हणाल काय.
अगे दादे का मालकीन कुठे?
नाही हो, काय पानसटपणा.
पानचटपणा नाही. मी काय म्हणतो ऐकतं खरं.
काय म्हणताय, लांबून बोला.
अगं काय लांबून बोला तू, मी दे ना इथं कोण पाहून राहिलं? लांबून काय जवळ काय.
मालकीन येईल ना.
मालकीन नाही 2 दिवस.
कुठं गेली मालकीन बाई?
मालकीन गेले गावाला.
तो ग्लास ठेव इथं.
आले ठेवून किचन मध्ये, किचन मध्ये ठेवून आले ना.
अगं इथं ठेव ना. काय किचन मध्ये ठेवते? ये ग्लास ठेव इथं आणि ये इकडे थोडस कंपनी दे ना मला.
मग काय सांगा. ओ हात सोडा, असा डायरेक्ट हात नका लावू.
अरे मी हात नाही लावत आहे तुला.
काय म्हणतो ते, लय गरम होऊ राहिला आधी.
काय तुला एवढं गरम होतंय?
मग
मला वाटतं मलाच गरम होऊन राहिलं म्हटलं.
होतंय, आज लाईट पण नाही ना.
मी काय म्हणतो,
काय म्हणता,
अरे लांब लांब नको पळू ना. मी तुला बोलवलं का बरं? पर्सनल कामासाठी बोलवलं.
लांबून बोला ना थोडं. काय प्रश्न काय
लांबून बोलायचं राहिलं तर मग मी लांबच राहिलो असतो ना, जवळ कशाला आलो असतो. तुझ्याकडे माझं एक काम होतं,
काय काय
थोडीशी कंपनी दे ना मला आज.
कंपनी काय ते असंच नीट सांगा मला.
आज तुला लय हॉट दिसते ग, एकदम भारी वाटते असं.
हो साहेब, रोजच राहते मी.
आईला काय झाकून राहिली?
<laughs> रोजच राहते.
हा
तुमचं काय काही
चायला ते आज जवळ घेऊशी वाटतं मला तुला.
मालकीला सांगू का?
चायला आता कुठे मालकीन घेऊन आली इथं?
मग हे चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे? माणूस आहे
तुम्ही बोलताय मला ते चुकीचं आहे.
का? तू करत नाही का हे?
करते नवऱ्यासोबत.
कधीतरी आम्हाला बी चान्स दे ना.
नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
चुकीचं नाही ग. चल एक काम कर, थोडं वरती काम आहे, आपण जाऊन. वरती आहे ना माझा रूम साफ करायचा आहे. चल थोडस वरती आपण बोलू.
चला, खालचं तर झालंय आवरून.
खालचं झालं ना, आता वरच आवरू आपण.
झालंय, चला.
चल चल.
लय पसारा घालून ठेवलाय आज तुम्ही. आता सुरुवात करून करू.
इकडं आवर ना
हा, माझ्यासाठीच ठेवला करून.
मग, ते स्पेशल तुझ्यासाठी दे आज.
हा.
मग
काय करता साहेब?
काय निघत ते तुला पाहिलं ना, असा मूड येऊन गेला मला.
घाबरले ना मी असं अचानक.
काय घाबरण्यासारखं काय?
हो
अगं काय नाही, मला मूड आला तुझ्याबद्दल थोडासा
काय
थोडासा आता वाटतं काहीतरी नवीन. रोज एक एक भाजी खाऊन कंटाळलो ना, आज नवीन भाजी खाऊ म्हटलं. आज पनीर खाऊन पाहायचंय. मी काय म्हणतो ऐक ना.
तुम्हाला हात लावलाय, तुम्हाला काही गोष्टी जर असतील मनात, तुम्हाला त्याच्यावर पैसे द्यावा लागेल.
हां हां, किती
किती जास्त द्यावा लागेल.
तरी?
काय 1-2-1.5 लाख रुपये
एवढे
माझ्यासाठी ते लई आहे का? तुम्ही महिन्यात कमवशाल, तुमचा एवढा बिझनेस आहे.
अरे एवढे थोडे राहता एखाद्या कामाची.
राहता ना माझ्यासाठी काय
ऐक ना,
बोला.
गेल मी पैसे.
नसेल तर नाही, माझं सडी तोड बोल नाही. नसेल तर राहू दे, मग मी चालले. लगेच उठायला मला, वर चल खाली चल, हे कर ते कर, कुठं माझ्या तोंडाला पाय,
आता करतोय ना, आता तुझ्या तोंडाला पाहतो, तुझं तोंड पाण्यासारखे म्हणून पाहतोय.
कुठं इथंच पाय. नाही बघितलं आता देणार आहे का पैसे?
देतो ना पैसे, पण मला बाकीचं काय
परवडेल का तुम्हाला? मी
परवडेल ना.
1-1.5 लाख रुपये चालेल का?
हा एवढे 1-1.5 लाख रुपये लागता का काही?
एक द्या, एक बस, तुम्हाला रोजचा बिझनेस तुमचा चालून जाईल. पटकन बोला साहेब, मला टाइम नाही, मला दुसरे काम आहे.
एव्हा तुला आता ॲडव्हान्समध्ये मी देतो काही, घ्या आहेत काही आता देतोय मी तुला.
किती
हे काय आहे ना, बंडल आहे ना,
द्या ना, हातात तर द्या.
बघ
किती
आहे. त्याची हवा खाते का?
असली असं.
असली आहे मग नोटांची हवा, बाकीचे नंतर.
बाकीचे कधी
आता कमी.
काम झालं लगेच बघा बरं का, नाही तर मालकीनला
हा आईला तर आता कुठं मालकींचं नाव, तू माझं सगळं माझा मूड घालून देते मालकींचं नाव घ्या.
सांगून देईल मी. नाही सडी तोड, जे आहे ते आहे.
बरं चल
मग पुढे सुरुवात. पैसे भेटले, पैशाला पाहू नका, परत भेटणार नाही. बाकीचे अजून बाकी आहे,
भेटतील ना.
नका नजर. चला
हे बा आता तर मी तुला पैसे दिले, आता आपल्या कामाला सुरुवात होईल ना.
चालेल. हा
एक हात आता तुझं काम झाले बाय, दिसतोय ना बंडल?
तुम्ही दुसऱ्या बंडलला नका बाबू, दिले तर परत देणार नाही मी ते.
मी बंडल नाही बघत, मी दुसरं बघतोय. मी कुठं मागितली मग ते तुला देण्यासाठी ते केलं ना.
हम्म हम्म
चला आता आपल्या कार्यक्रमाला सुरुवात.
चला.
आवाज नका करू बरं.
छोला का मजा येते यार मस्त.
ही पैसे पडले नाही बरं झालं, मला लई मजा आली, लई घाम आला, भारी वाटलं, मजा आली. हा
अच्छा
नीट करून घेते ना, मालकीन येईल ना.
हे अवतार नीट कर, आली बिली तर हाणेल धरून आपल्याला दोघांना.
बाकीचे पैसे लक्षात ठेवा.
दिल ग मला अशी चान्स देत जाय रोज.
नाही आता मी चालले दुसरे कामाला,
झाली
भेटा आता नंतर, उद्या पैसे बाकीचे पाठवून द्या बर का.
पण काय म्हणू, एकदम मजा आली यार, इच्छा पूर्ण झाली.
भारी आहे मी. चला आता येते, भेटू नंतर.
चल मग हे काय.
नीट आहे ना माझं सगळं?
चल चल खाली
एवढं भारी सुख कधीच भेटलं नाही.
चल.
आईला बायको नाही भेटलं, पण हिच्याकडून लय भारी सुख भेटलं यार.